नमस्कार मित्रांनो, आपण सगळे मिळून चाललो आहो दाजीपूरला. म्हणजे आपण सगळे जेवण वगैरे करणार मस्तपैकी एकदम निसर्गाच्या सानिध्यात. आपण 10-15 पोरगे आहो, कासाड्यातले थोडे आणि फोंड्यातले थोडे. तर बघूया आपण आज काय काय मजा करणार आहोत ती. चला तर मग भेटूया डायरेक्ट दाजीपूरमध्ये. तर आपण आज कॅम्पर घेऊन जात आहोत. ताडपत्री वगैरे घेतला, त्याच्यानंतर पाणी बॉटल आणि सिलेंडर घेतला, कोयता वगैरे घेतला आणि बाकीचा सगळा खावचा सामान ब्लॅक बाकीचा खांडेकरने घेतला. तर लांब जावचा म्हणून पहिला आम्ही डिझेल करता होता फुल.
तुम्ही पिवा, तुम्ही पिवा.
तर आता आम्ही सगळे निघाला दाजीपूरला. एक, दोन, तीन, चार. ए, तू पण चल, एक थार घेऊन येऊया.
हॅलो गाईज, आपल्या इथे Branded kokani मोठा ब्लॉगर आलाय, तर आपल्याला घेऊया. आपण कुठे चाललोय सर?
दाजीपूरला.
कशाला?
तर आता आम्ही सगळे निघाला दाजीपूरला. एक, दोन, तीन, चार. ए, तू पण चल, एक थार घेऊन येऊया.
हॅलो गाईज, आपल्या इथे Branded kokani मोठा ब्लॉगर आलाय, तर आपल्याला घेऊया. आपण कुठे चाललोय सर?
दाजीपूरला.
कशाला?
तर आम्ही आता पोचलाव फोंडाच्या मार्केटमध्ये. आपल्या सरळ आहे ना राधानगरीचो घाट, फोंड्याचो घाट, फोंड्याचा घाट ना, फोंडा घाट चढून डायरेक्ट वर वे टू दाजीपूर.
16 प्रो ना.
तर आपल्या भेटली आहे सुस्मितची गाडी, दिसली आहे बघा.
माका नाही माहिती आहे इकडचं कायच हा.
61 11 61 11.
बाजारात जा, आम्ही पुढे थांबतो पोलीस चौकीजवळ. हा, पोलीस चौकीजवळ थांबता, आम्ही पाणी घेतो पहिला.
तर आपल्या बाकीचे पण दोन गाडी येईल. पाटी ठोकीत ठोकीत. तर आपल्या फोंड्यात भेटलो सुस्मित घाक आणि दोन मित्र अजूनच. आम्ही स्वभावाने. तर आम्ही फायनली आमच्या लोकेशनला पोहोचलो.
मग त्यांना पण घातले.
काय नाही चालतं पाटण्यात गाडी हो. तर फायनली आम्ही पोहोचलो बॅक वॉटरला आणि आम्ही स्कोडा सगळ्यात मागे राहिली.
ए, ह्या चिरेखालीवरचं कोणी आणलं ना?
वाळूवर तर मीच आणलं.
ड्रायचा घेऊन येलं.
नाही ना, अरे ते वाळूत पडलेला आणले. तर आपले हे सगळी तयारी चालू हा. आता शब्द वापरणार होतो एक धावून दे. तर अशा प्रकारे आमची ताडपत्री धुवून झाली हा. पॅराशूट.
ताडपत्री सुकवण्याची निंजा टेक्निक. वा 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 वा. अरे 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 ताडपत्री सुकवण्याची निंजा टेक्निक. वा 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 वा. अरे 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 अरे
खाला चालू कर.
तर या ठिकाणी
ते रांडेच्या थंय नको टाकू कांदा.
ए बिट्टू, माझं काय घाल नको.
तू रांडेच्या फुला घालते.
मी ब्लॉगर आहे एवढ्या, माझं चालतं.
हा, वाढव वाढव वाढव.
गेली.
अरे रांडेच्या
दोन लाव.
लायटर लायटर गाडी
लायटर नाही हा.
सिगरेट लायटर आहे का गाडीत?
काय रे शिव्या देत अशी?
लाव लाव, वाढ करू लाव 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 लाव.
असं वरनं हात भाज. पेटला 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 पेटला.
मोठाच ठेव, मोठाच ठेव फ्लेम आधीच सांगितलं.
त्याला काळीच टाक.
हे कॅमेरा हे मस्त घेतलं.
65 ची तयारी.
डायरेक्ट टाकतं की तेल पण
वा,
वा, तेल तेल.
तोपर्यंत सलाड बनवायला घ्या.
सलाड काय हं?
छोटू.
तेल टाक मोटू, तेल टाक आधी. व आपले मास्टर शेफ खांडेकर,
आणि आज दाखव.
ज्यांना भरपूर अनुभव आहे 65 बनवण्याचा, आणि हेल्पर.
आणि हेल्पर हेल्पर. आणि मी खाणार आहे. मी पहिला पीस मी खाऊन बघणार कसा लागतो तो. आणि शिवून सारखं असं खाणार. वाव वाव.
गरम होता आतमध्ये.
एसी लाव, एसी लाव.
गरम झालं ना, तळपती काढून टाक.
ए खांडेकर. तर आम्ही सगळे टोटल असे 4 गाड्या घेऊन इला बघा. आणि व्ह्यू तर एक नंबरच आहे बघा.
निलेश, तुझ्या बर्थडे बद्दल तू मला पार्टी दिलीस.
माझा केक कुठे आहे? माझा केक कुठे आहे बर्थडेचा?
केक आपण ह्याच्याकडे ठेवलाय.
नाही नाही, मला राग आलेला आहे. मला केक पाहिजे बर्थडेचा.
निल्याला राग येतोय.
मला राग आलाय. ए, मला राग आलाय. ए, गाडी काढा, चला केक घेऊन येऊया बाजू को. माका राग घरी जायपर्यंत असं धरून राहायचं.
अहो, 2 वर्ष पोरी बघण्यात घालवली, तेव्हा कुठे रत्न हाताला गावलं. तुम्हाला बघायचं.
तुम्हाला तर या ठिकाणी सुरुवात झालेली आहे 65ची. खांडेकर गभीत बसलो हा.
पटकन दे काका, दे पटकन द्या.
तेल तापला नाही अजून.
हो,
हे त्या दिवशी ते
हॅलो, गाडी क्रमांक 16 निलेश कातडे. गाडी क्रमांक.
तर मस्तपैकी गरमागरम चिकन 65 या ठिकाणी झालेले आहेत. आता आपण घ्यायचा, खायचा, आस्वाद घ्यायचा आहे. आतमध्ये व्हेंटिलेशन नसल्यामुळे खांडेकर आमचो घामाघूम झालो. तर या ठिकाणी परिमल शेलार आपल्याला कसं 65 झालं ते सांगणार आहेत माझ्या स्टाईल मध्ये.
शुभम शुभम कोकणातली 65. वाव,
कांदा,
एक नंबर टेस्ट आहे.
गरमागरम 65, कांदो, लिंबू
ओके,
पत्या पत्या टेस्ट रांडी रामा तो सर, हे भारी आहे.
आणि वानोळे. कोण? रामा.
चलच करतो 65 आलो.
आपण टेस्ट करून बघणार आहोत 65 कसं झाला आता. खांडेकरच्या हाताकच चवच वेगळी हा. कसं झाला?
एक नंबर, एक नंबर खांडेकर.
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर.
तुला हिरो दिसतोय रे.
प्रॉपर ब्लॉग बनवतो, प्रॉपर ब्लॉग.
तर आता अजून एक आमची गाडी इली आहे. वैभव सर आणि कल्पेश तळेकर हे दोघे इले आहेत आणि त्यांना सांगतात कशी गाडी काढू शकते.
अरे ये, अरे राणे स्लॅब इली, व्हॅन इली. अरे काय सांगतो तुका, आम्ही फक्त आहे गाडी ओळखीची वाटता ह्यो आणि खोऱ्यात माती काढतो.
तर आज गर्दी भरपूर आहे. तर आपली एक गाडी अजून एक गेली आहे.
कामगारांना निलाल माती काढलं बाजू.
तर या ठिकाणी आपले 3 प्लेअर आलेले आहे. खुर्च्या आणलं मग काय जग मारू गेलं, आणला खुर्च्या. तर या ठिकाणी आलेले आहेत शेलार आणि आमचे सर आले आहेत जिमचे.
हो खरंच ना आणला? आता का लागला?
इकडे इकडे घे, असं तळा पण घे.
वा, असा मस्त प्रकारे असा ताट सजवलेला.
मी खाऊन दाखवतो.
परिमल आमचो ह्याच्यावर ना.
एक फोड आणि एक कांदा.
वा, किती छान.
वाव.
कल्पेशला ते तर सगळ्यांका ते थोडा थोडा.
ए, तिथं पडा आहे तुझ्या. ए, पडा आहे.
अरे बाबा, जास्त ह्याच हा.
तू वर तू का?
तर आपले सगळे तरातले गँग येईल हे बघा, ही. तराळ गँग. तर आता आमची जेवणाची तयारी चालू झाली हा. निल्या
पण निल्याचं तोंड का उतरला काय समजत नाही आमका.
आणि ही बिर्याणी.
ए सोनू खाया, सोनू खाया.
काम तेव्हा लागता ना. आईच.
तो बघ त्या झाडाक पाणी घालता. आणि जेव घ्यावा ए.
काय
हवेतलं पाणी पकडतात हवेतला.
कसलो फोटो दाखव खांडे का, दाखव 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 कसलो फोटो. तर आता आमची बिर्याणी वाटपाची सुरुवात झाली आहे. नेहमीप्रमाणे आपलो खांडेकर बिर्याणी.
वय मधोनी कवळ घेता.
ए
ए, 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 कर.
कस
निल्या नाच रांडेचे आता.
थांब रे.
निल्या आता रांडेचे ना.
मस्तपैकी बिर्याणी. तर इकडे सलाड चालू आहे, सलाड. आणि कधी पण 2 तास झाले अजूनही भाजतात हा. शेवटचा लॉट. आणि इकडे सगळे मस्तपैकी जेवक बसले आहेत. हे जर मस्तपैकी सगळे बसले जेवक.
पत्रावळ दोन तांबाटो पुरून घेवा रे. पत्रावळ दे. ए माझं आमचं मला. ए पत्रावळ दे. ए कल्प्या टाकू ना, टाकू ना. ए रांड्या कोण्या.
आले खरी मजा, आता आले खरी मजा या ठिकाणी. हे नाही नाही नाही, पाऊस गेलो. ए! अरे बसा, काय नाही. आम्ही जेवता जेवता इलो पाऊस. ए, काय झाला तरी खाना रुकना नहीं चाहिए. खावता तो म्हणून का माही जानू. कुछ भी होय पर खाना रुकना नहीं चाहिए. खाना बारिश होय. अरे अंड्याचे भाव पुढे बसलेत आणि कसे खात काय या.
Chicken leg piece, chicken leg piece.
जेव्हा पार्टी घेऊ गावा होय, पार्टी हवी.
पार्टी जोरात.
राणे कसे खातात बघ. Street food, street food. Nilay, तुला कसं वाटतंय पार्टी आपली? कसं तुला जेवण कसं वाटतंय?
एक नंबर, आहा, खरंच बिर्याणी
पट्ट बोलायचं नाही.
कशी झाली बिर्याणी?
कॉपी करायची नाही. क्वालिटी क्वालिटी खायचं, क्वालिटी विषय यावंच लागतंय.
चंगड्या बोले पॅकअप.
हे रांडे थांबत नाही तुम्ही कोण फोटो काढू मध्ये.
आता किती फोटो काढतो घाटात? आता मी ह्याच्यात वर येणार.
ड्रोन, ड्रोन.
नको, ड्रोन नको.
ड्रोन उड्या खरोखर.
घाटात.
हे मेले आता वारो
तर आमचा पार्टी वगैरे झाली, जेवण वगैरे झाला आणि आम्ही आता चाललो परत रिटर्न मागे. तर सगळे आता पॅकिंग चालू आहे. तर मग व्लॉग नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आता भेटू आपलं नवीन व्हिडिओ. टाटा.
पुढे जा, पुढे जा, पुढे जा. थांबा थांबा थांबा.
चला चला चला.
मेरी आंखों में.
<laughs>